अखेर माधुरी मडावी यांची उमेदवारी रद्द करण्यात आलेली आहे. Yavatmal नगर परिषदेचे माजी मुख्याधिकारी माधुरी मडावी यांचा नगराध्यक्षपदासाठी दाखल नामनिदर्शन पत्र अखेर रद्द करण्यात आलेलं आहे. Yavatmal नगर परिषद क्षेत्राच्या कोणत्याही प्रभागातील मतदार यादीत त्यांचे नाव नसल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून नियमानुसार त्यांचे नामनिदर्शन पत्र रद्द करण्यात आले. त्यामुळे त्यांची उमेदवारी संपुष्टात आली आहे. Yavatmal नगर परिषदेत मुख्याधिकारी असताना आपल्या शिस्तीने त्या चर्चेत आल्या. त्यांनी Yavatmalात अनेक विकास कामे आणि नागरिक क्षेत्रात अनेक सुधार घडवून महत्त्वाचे निर्णय घेतल्याने जनतेत माधुरी मडावी यांची खूप लोकप्रियता वाढली होती. मागील काही काळापासून Yavatmal नगर परिषदेचे निवडणुकीत त्यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत आल्यानंतर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात त्यांच्या उमेदवारीवर खूप चर्चा रंगली होती. दरम्यान माधुरी मडावी यांनी Yavatmal नगर परिषदेच्या निवडणूक रिंगणात उतरून नगराध्यक्ष पदासाठी आपली उमेदवारी दाखल केली होती. त्यांना काँग्रेसकडून उमेदवारी देण्याचा निर्णयही झाला, पण त्यांचे नाव Yavatmalमधील कोणत्याही प्रभागात मतदार यादीत नसल्याने त्यांचे नामांकनावर समोर काय निर्णय येतो यावर अख्ख्या शहराचे लक्ष लागले होते. आपली उमेदवारी कायम राहावी यासाठी त्यांनी न्यायालयात दाद मागितली होती. मात्र आज न्यायालयात त्यांच्याविरुद्ध निर्णय गेला. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारला 18 नोव्हेंबर रोजी नामनिर्देशन पत्र छाननीपूर्वी न्यायालयीन निर्णय आला. यात 1 जुलै 2025 पर्यंत कट ऑफ यादीनुसार माधुरी मडावी यांचे नाव Yavatmalात कोणत्याही प्रभागातील मतदार यादीत नसल्याने न्यायालयाने त्यांच्याविरुद्ध निकाल दिला. त्यामुळे दुपारी नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकारी यांनी माजी मुख्याधिकारी माधुरी मडावी यांचं नामांकन खारिज करण्यात येत असल्याची घोषणा केली. त्यामुळे त्या आता निवडणुकीच्या रिंगणात बाद झाल्या आहेत. दरम्यान काँग्रेसकडून आता प्रियंका जितेंद्र मोघे नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार राहणार आहेत. त्यांनी 17 नोव्हेंबर रोजीच आपलं नामांकन दाखल केलं असून प्रियंका मोघे आता काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असल्याची मोहर निवडणूक विभागाकडून लागली आहे.